पौलचे कलैसैकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. जर तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठविले गेला आहात, तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा. वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका, कारण तुम्ही मृत झाला आहात आणि तुमचे जीवन ख्रिस्ताबरोबर देवामध्ये गुप्त ठेवलेले आहे. आपले जीवन जो ख्रिस्त तो प्रगट केला जाईल तेव्हा तुम्हीही त्याच्याबरोबर गौरवात प्रगट केले जाल. यासाठी तुमच्यामध्ये जे ऐहिक आहे, म्हणजे जारकर्म, अशुद्धता, कामविकार, दुर्वासना आणि धनलोभ, म्हणजे जणू मूर्तीपूजा यांना तुमच्यामधून नष्ट करा. यामुळे देवाचा कोप होतो. तुम्हीही पूर्वी त्या वासनांत जगत होता, त्यामध्ये तुम्ही चालत होता. परंतु आता क्रोध, संताप, दुष्टपणा, निंदा आणि मुखाने शिवीगाळ करणे ही सर्व आपणांपासून दूर करा. एकमेकांशी लबाडी करू नका. आता तुम्ही जुन्या मनुष्यास त्याच्या कृतीसह काढून टाकले आहे आणि जो नवा मनुष्य आपल्या निर्माणकर्त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे पूर्ण ज्ञानात नवा केला जात आहे, त्याला तुम्ही धारण केले आहे. ह्यात हेलेनी आणि यहुदी, सुंता झालेला आणि न झालेला, बर्बर आणि स्कुथी, दास आणि स्वतंत्र हा भेदच नाही, तर ख्रिस्त सर्व काही आणि सर्वात आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांकडे दृष्टी लावून म्हटले, अहो गरीब जन हो, तुम्ही धन्य, कारण देवाचे राज्य तुमचे आहे. अहो जे तुम्ही आता भुकेले आहात ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही तृप्त व्हाल. अहो जे तुम्ही आता रडता ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही हसाल. मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील, तुम्हांस वाळीत टाकतील, तुमची निंदा करतील आणि तुमचे नाव वाईट म्हणून टाकून देतील. तेव्हा तुम्ही धन्य. त्या दिवशी आनंदित होऊन उड्या मारा, कारण पहा, स्वर्गात त्याचे प्रतिफळ मोठे आहे. त्यांचे पूर्वज संदेष्ट्यांस असेच करीत असत. परंतु तुम्हा धनवानांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही आपले सांत्वन भरून पावलाच आहात. अहो जे तुम्ही आता तृप्त झाला आहात त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्हाला भूक लागेल. अहो जे तुम्ही आता हसता त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही शोक कराल आणि रडाल. जेव्हा सर्व लोक तुम्हाला बरे म्हणतील तेव्हा तुमची केवढी दुर्दशा होणार. त्यांचे पूर्वज खोट्या संदेष्ट्यांना असेच म्हणत असत. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.